गुड मॉर्निंग. Marathi parivarामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी करत आहे स्वयंपाक. आता आता स्वयंपाकचा टाईम झालेला आहे. मी अशी ॲप्रन घालून रेडी होत आहे, कारण की कस्टमर वगैरे येतात आणि मग बाहेर जे काही शितोडे वगैरे असतात तर आपल्या याच्यावर उडलं नाही पाहिजे वगैरे, कारण की कस्टमरच्या जवळ जाऊन आपल्याला त्यांचं काम करून द्यावं लागतात, तर स्मेल वगैरे नाही आली पाहिजे म्हणून मला असं ॲप्रन घालावं लागतं. तर हे बघा, हे आहे तुरीची डाळ, जे तुरीची डाळ जे आठ डाळ असतात ते आहे. तर अशा प्रकारे आज मला करायची होती सोपीची भाजी आणि मला आज दोन भाज्या बनवायच्या होत्या. तर एक होती सोपीची भाजी आणि एक होतं आडण. तर आज दोघांची फरमाईश होती, आईची फरमाईश होती सोपीच्या भाजीची आणि सचिनची फरमाईश होती आडण. तर मला सकाळच्या टायमाला दोन दोन भाज्या करायच्या होत्या. आणि हे बघा, हे आले आहे माझ्या घरी अजून परत तुरीचे दाणे. माझ्या जे माम सासरे आहेत त्यांनी आता त्यांच्याकडे शेती आहे, तर त्यांनी आम्हाला छान अशा शेंगा पालेभाज्या वगैरे आणून दिल्या होत्या. तर मी थोडंफार हे असं थोडं साफ करून घेत आहे, जर त्याच्यामध्ये एखादी दाणा वगैरे काही असा वेगळा वगैरे असेल, काळपट वगैरे, तर असं क्लीन करून घेते. आणि हे चॉपर बघा, मला आता माझ्या नंदेनी मला वानामध्ये त्यांनी दिलेलं आहे, जे चुलत नंदन आहे त्यांनी, आणि खरंच खूप छान उपयुक्त पडलं मला. अगोदर माझ्याकडे असं चॉपर होतं, पण ते काही धाग्या वगैरे काही असं निघून गेलं त्याचं, जे आपण खिचत असतो तो, तर मला ते टाकून द्यावं लागलं आणि मी दुसरं डिमांडमधून आणलं, पण त्याच्यामध्ये अशा मिरची वगैरे बारीक होत नव्हत्या. तर हे चॉपर खरंच मला मिळाल्यामुळे माझं खरंच खूप काम मला खूप असं उपयुक्त पडलं हे वाला आणि पटापट माझं काम होतं. आज मला कामाला पण खूप उशीर झाला होता आणि मला दोन दोन भाज्या वगैरे करायच्या होत्या आणि मला भाकरी पण करायच्या होत्या. तर मला खरंच खूप फायदेमंद पडलं हे चॉपर. तर छान असं बारीक बारीक कट वगैरे होतात आणि आपल्याला सकाळची खरंच खूप घाई राहते ना, तर अशा जे काही अशा गोष्टी राहते जे आपल्याला खरंच खूप उपयुक्त पडते पटापट. तर मी एका टायमाला दोन भाज्या करत आहे, पण सकाळला मला घाई खूप होत होती, त्या कारणामुळे मला असं एका टायमाला दोन दोन भाज्या करावं लागत आहे. तर अशा प्रकारे माझं सुरू आहे पटापट भाजी आणि एक साईडने मी अजून परत भाकरीचं पण मांडलेलं आहे. हे बघा, माझी भाजीची अशी तयारी सुरू आहे. हे आहे सोपची भाजी आणि खरंच खूप खायला खूप टेस्टी वाटते ही भाजी. आणि असं म्हणतात की पायां वगैरे शरीरासाठी वगैरे खूप फायदेमंद असतात ही भाजी. तर माझ्या घरी हिवाळ्यामध्ये ही अशी भाजी होत असतात आणि त्यामुळे हे बघा एवढी सुंदर दिसत आहे. हे आहे डाळ, मुंगाची डाळ नव्हती माझ्याकडे म्हणून मला अशी आठ डाळ टाकावी लागली त्याच्यामध्ये आणि खरंच खायला पण खूप भारी वाटत होती ते. तर हे बघा, आता माझी भाकरीची पण इकडे तयारी सुरू आहे. इकडे माझं आडण होत आहे आणि हे आहे हिरवी हिरवी कोथिंबीर आणि खरंच खूप कोथिंबीरशिवाय मला खरंच खूप छान वाटते. भाजीला एक वेगळीच काही टेस्ट वगैरे वेगळी येतात याला. तर माझं असं झालं आहे फायनली आडण तयार आणि आता मी लागले आहे परत भाकरीच्या तयारीसाठी. आणि सकाळच्या टायमाला खरंच अशी दोन दोन भाज्या भाकरी वगैरे मला तर खूप अशी गडबड होते, पण एवढ्याने बरं होतं की कोणी कस्टमर वगैरे नाही आलं त्यामुळे, नाहीतर मला तर स्वयंपाकाला खरंच खूप उशीर होऊन जातात मधामध्ये असं कोणी जर आलं वगैरे तर. पण त्यावेळेस कोणी आलं नाही सकाळच्या टायमाला. कस्टमर एक येणार होतं, तर त्यांना म्हटलं की तुम्ही 1-1.5 तासांनी या.
मी असं जास्त माझा फोनवरच माझं पार्लरचं वगैरे असं काम होत असते. तर हे बघा, आता माझं सुरू आहे असं भाकरीचं पीठ बनवणं तयार. तर याच्यात टाकलं आहे मी गरम गरम पाणी आणि थोडं मीठ टाकलेलं आहे. तर मी कधी कधी मीठ स्किप करून घेते, कारण की एक वेळा माझ्या हाताने खारट झालं होतं, तर मला असं काही एवढं हे नाही वाटत मीठ वगैरे टाकणं. तर कधी टाकते, मनात आलं तर टाकते, नाहीतर कधी नाही टाकत. आणि हे बघा, मी अशा प्रकारे असं छान एक साईडने असं भिजवून मग चमच्यानेच असं करत आहे, कारण की गरम गरम पाणी होतं. तर इकडल्या मोबाईलच्या गडबडीमध्ये, कॅमेऱ्याच्या आणि दोन दोन भाज्याच्या गडबडीमध्ये माझं थोडं पाणी जास्तच गरम झालं. तर हे बघा, पाण्याची कशी वाफ निघून राहिली आहे. तर मी असा कप घेतला आहे, कपाने थोडं थोडं टाकलेलं आहे असं पाणी आणि त्याला एक साईडने असं छान चुरून घेत आहे. तर मला असं कोयपारामध्ये असं कम्फर्टेबल नाही वाटत असं गोळा वगैरे करायला. तर मी पहिले थोडं असं हे करून घेते आणि जास्त करून मी अशी ओट्यावरच ओटा असा क्लीन करून ओट्यावरच अशी मी बनवत असते. मला याच्यावरच बरं पडतं, माहीत नाही का, पण मला याच्यावरच खूप छान असं चुरता येते. मला ते कोयपारा वगैरे असतो इकडे तिकडे, कधी कोयपाऱ्याच्या बाहेरच चाललं जाते, तर मला हे बरं पडतं. मी असं गोळा करून घेते अगोदर कोयपाऱ्यामध्ये आणि छान असं बाहेर येऊन छान फेटते. आणि मी ह्या ओट्यावरच भाकर पण बनवते. मला कोरपाटपेक्षा, मी अगोदर कोरपाटवर वगैरे करत होती, पण मला माझं कोरपाट थोडंसं मीडियम साईजचं, म्हणजे थोडं छोटं आहे, तर मला ते त्याच्यावर वगैरे तेवढं बरोबर काही वाटत नव्हतं. तर मी याच्यावरच ओट्यावरच भाकर बनवते आणि खरंच मला खूप अशी छान भाकर आता बनते. पहिले अगोदर बनत नव्हती, तर मी आता आत्ताच शिकलेली आहे भाकर. कमसे कम मला 2-3 महिने वगैरे झाले असेल मी भाकर शिकली, नाही तर मला अगोदर भाकर नाही यायची. मला पण भाकर आवडायची आणि सचिनला पण भाकर अशी आवडायची, पण आता मला अशी छान प्रॉपर भाकर येते. तर अशा प्रकारे माझी अशी भाकरची तयारी सुरू होती. आणि माझ्या आज नशीब पण एवढं खराब की माझा जो रिंग लाईट आहे त्याचा जो आपण कॅमेरा फिट करतो, तर माहीत नाही कसं काय तर डायरेक्ट तो तुटून गेला. आणि माहीत नाही आता काय, खूप ॲडजस्ट करायला खूप मोबाईल खूप त्रास जाते. तर हे बघा, आता असं छान माझी भाकर झाली आहे कंप्लीट. तर तुम्ही मग व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही आणि सबस्क्राईब करायला तुम्ही खरंच विसरता. तर प्लीज ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला आहे, जे चॅनलवर नवीन आहे, तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ आवडला असेल तर. आणि हे बघा, आता माझी अशी छान भाकर तव्यावर टाकली आहे आणि आज त्याला असं थोडं पाणी असं वरून टाकलेलं आहे. जोपर्यंत वरचं पाणी जिरत नाही तोपर्यंत खालून भाकर थोडी अशी शिजत नाही. तर असा पावर मी गॅसचा असा मोठा ठेवलेला आहे की भाकर लवकर खालून झाली पाहिजे आणि भाकरीला गॅसचा पावर मोठाच पाहिजे.
तर थोडी माझी जाडी झालेली आहे. आता 95% बनली आहे, 5% थोडी बनायची आहे, तर ते पण होऊन जाईल कंप्लीट. पण एक इच्छा झाली माझी की मला भाकर बनवायची होती, जे माझी पूर्ण झाली. तर मी आता भाकर बनवू शकते. आणि कधी कधी खूप छान होते, कधी कधी नाही पण होत. पण ते आता चालायचं, जोपर्यंत 5% पण कंप्लीट होत नाही तोपर्यंत माझी भाकर थोडीफार कमी जास्त होणारच आहे. तर हे बघा, तर माझी फायनली झाली आहे भाकर कंप्लीट. अशी छान थोडी थोडी काटाकाटाने थोडी शेकून घेत आहे भाकरला, ताकी ते कच्चे नाही राहिली पाहिजे. हे बघा, माझी भाकर झाली आहे तयार. अशा प्रकारे कशी झाली आहे मला नक्की कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. तर हे बघा, माझा सकाळचा मेनू झाला आहे आणि मी उठली आहे 4:30 वाजता. मुलांचं वगैरे थोडंफार, मुलं स्कूलमधून आले होते 3:45ला, त्यांचं थोडं आवरउवर करून, थोडे कामं करून मी अशी बसली आहे पाणी प्यायला. मी दिवसातून 8 तरी वेळा पाणी पिते, 8 तरी ग्लास माझं पाणी पिणं कंप्लीट आहेच. मी त्याची काळजी घेते, कारण की माझी स्किन खूप ड्राय आहे, तर स्किन हायड्रेट राहिली पाहिजे म्हणून पाणी पिणं फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे संध्याकाळचा मेनू माझा तयार. हे बघा, हे बनवली आहे फुलगोबीची भाजी. तर अशा प्रकारे माझं जी फुलगोबीची भाजी रेडी झाली आहे, ते पण माझी हिरव्या मिरच्याची आहे. मी तिखट काही याच्यामध्ये वापरत नाही. आणि ह्या माझ्या पोळ्या, मी पोळ्या अशीच शेकल्या जाते, अशी डायरेक्टली अशी पोळ्या शेकत नाही, कारण की आपल्या शरीराला खूप घातक आहे डायरेक्ट गॅसवर वगैरे. तर त्यासाठी मी अशीच पोळ्या शेकते. आणि माझा अशा प्रकारे स्वयंपाक कंप्लीट झाला. हे आहे छान गरमागरम वरण. आणि हे बघा, संध्याकाळला अशी सचिन थोडी मिरची पण घरची खतम झाली होती, मग त्यांनी मिरचीसोबत हे आणली आहे मुरमुरे, कच्चा चिवडा बनवण्यासाठी. आणि हे बघा मुरमुरे लाडू, जे मला खरंच खूप आवडते. मी कमसे कम हे 2 वर्षांनी खात असेल, तर खरंच खायला खूप टेस्टी होते आणि हे खूप आवडत होते आणि आत्ता पण खरंच खूप आवडते आणि खूप टेस्टी पण होते लाडू हे वाले.